सीना नदीत मोठ्या प्रमाणात विसर्ग वाढल्याने या ठिकाणी आपण आता सोलापूर पुणे या राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या लांबोटी पुलावर आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता नदीला मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग वाढलेला आहे. जवळपास दोन लाखाच्या क्युसेसने हे पाणी या ठिकाणी येताना दिसते आणि जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्यावरची सध्या एक ब्रिज हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन काळजी घेताना दिसत आहेत. या ठिकाणी हे नदीला जे पाणी आलंय ते पाहण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी देखील केली असल्याचं पाहायला मिळते. परंतु पोलीस प्रशासन या ठिकाणी सातत्याने या नागरिकांना या ठिकाणाहून बा पाठीमागे जा असं सांगताना दिसते, परंतु हे नागरिक सातत्याने या ठिकाणी गर्दी करताना पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी वाहनांची देखील गर्दी झालेली आहे. परंतु येत्या काही वेळात प्रशासन काय निर्णय घेतं हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.